शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आजचा जे लोडिंग चाललं आहे हे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बुटकी लोटन जात, मलेशियन डॉर्फ, जमिनीपासून फळधारणा आणि वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. क्रॉस पॉलिनेशन जात आहे. नारळ साईज मोठी आहे, चारशे ते साडेचारशे मिली पाणी. नारळ म्हटलं तर शार्पड खारपड दलदलीयुक्त कुठल्याही जमीन देतो आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे. जमीन कुठलीही असू दे, मीठ फुटलेली जमीन असू दे, खडकाळ असू दे, काळे असू दे, दलदलीयुक्त जमीन असू दे, अशा सर्व जमिनीमध्ये नारळ डेव्हलप होतो. आजचं लोडिंग चाललं आहे हे साडेतीन वर्षाची दीडशे किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. हिची किंमत जाग्यावरती दोन हजार प्लस काय असेल ते गाडी भाडं. रोपाची उंची दहा ते बारा फूट इथे बघू शकतो आपण.
पाणी पडतंय ना मग असू दे.
अशा प्रकारचे बुटके लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे रोप लावल्यापासून आपल्याला एक ते सहा वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता नारळ जसं मी सांगितलं की कुठल्याही जमीन देतो आहे, कारण बुटकी लोटन जात म्हटलं तर नारळामध्ये संकरित जात आहे. वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात आणि महाराष्ट्रात आपल्या ज्या पाचशे बागा आता नारळ लागलेले आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता महाराष्ट्रात ज्या बागा चालू झाल्या त्यामध्ये पहिली बाग आपली अक्कलकोट किनीवाडीमध्ये माळी फुलारी म्हणून शेतकरी आहेत, पुण्यामध्ये सर्व्हिसला आहेत, त्यांची फळबाग लागवड झाली आणि नारळ उत्पादन चांगलं चालू झालं. त्याचबरोबर दुसरी लागवड वैजनाथ माळी असतील, त्याचबरोबर वाईमधील सुकुंडे काका असतील, जालन्यामधील बान पाटील एक हजार नारळ लावलेला आहे, कळवणमधील महेंद्र ठाकरे आहेत, निमजमधील धनाजी पाटील पोलीस पाटील आहेत, निमज हे मर मिरज पंढरपूर रस्त्याला येते.
नाही दोन गाडीत भराय होणार नाही.
त्याचबरोबर गोपी गोपीचंद वाघमोडे रिटायर पोलीस कामती. आता ह्या शेतकरी बंधूंच्या बागेत फळबाग लागवड झालेली आहे, उत्पादन चालू झालेलं आहे नारळाचं. तसेच आपले मोहोळचे कुरुलगावचे ननवरे काका साठ वर्षाची व्यक्ती, परवाच आपलं सोलापूर न्यूजला आपली बातमी होती नर्सरीची की नारळ चालू झालेले आहेत, शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळालेलं आहे. तर अशा प्रकारची ही जी नारळ शेती आहे, नारळ ही कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळे नारळ शेती करणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास वर्षापर्यंत चांगलं उत्पादन देणाऱ्या जाती आहेत. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे जी जात आपल्याला उत्पादन बरोबरच चांगलं फळाची साईज आणि वार्षिक फळ साडेतीनशे ते साडेचारशे अशा प्रकारचे हे आपल्याला उत्पादन आहे. नारळ जर लागवड करायची म्हटलं तर आपण वीस बाय वीसवरती लागवड करून एकरामध्ये एकशे वीस रोपं लावून त्यामध्ये लहान वाढणारे भुईमुग असेल, सोयाबीन असेल अशी सर्व पिकं घेऊ शकतो आहे. त्याचबरोबर नारळ शेतीमध्ये कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळे शेतकरी बंधूंच्या जे जमिनी मीठ फुटलेले आहेत, शारपड खारपड दलदलीयुक्त खडकाळ काळी जमीन अशा सर्व जमिनीमध्ये नारळ शेती होते चांगली. आणि आजचं लोडिंग चालले श्री धनपाल भाऊ खवले चिपरीपाटा, जे बिझनेसमन व्यक्ती आहे आणि सरांनी आता तयार नारळ जे घेतलेले आहेत हे नारळ अशा प्रकारचं लोडिंग आहे. तयार नारळ म्हणजे सरांनी आता शंभर नारळ घेतलेला आहे, हे जे लोडिंग चाललेलं आहे तर दोन हजार रुपये इथलं जाग्याला दर आणि पोच रोपाला तीस रुपये सॉरी तीनशे रुपये गाडीभाडं लागलेला आहे. तर अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललं आहे, आता लहान रोप जे आहे ते आपल्याकडं जाग्यावरती तीनशे पन्नासला आहे. अडीच वर्षाचं साठ किलोच्या बॅगमध्ये एक हजार रुपयाला आहे आणि तयार झाड दोन हजारला आहे. आंबा असेल, पेरू असेल, लिंबू असेल, फणस असेल, आंब्यामध्ये वेगवेगळे प्रकार बघू शकतो आपण. हा केशर आंबा दीडशे किलोच्या बॅगमध्ये दोन हजार रुपये किंमत आहे. झाडाला फळं पण आलेली आहेत अशा प्रकारची. तर हा केशर आंबा असेल, त्याचबरोबर इतर आंबा दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना सिंधू अशी सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनामध्ये आपण भाग घेऊ शकतो. आणि आता बघू शकतो आपण स्वतः माझ्या देखरेखीखाली हे जे लोडिंग चाललेलं आहे, तर अशा प्रकारचे हे खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन
अजून कमी लागतो मी कोणतीच झाडं लागतो बांधलेला तिथं तो आता सतरा झाला सगळा. मग तिथं आणि कुठं बांधायचं काय बाजूला?
बघू शकतोय.
हा असं म्हणा.
तर शेतकरी बंधू, व्हिडिओ माझे मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. नारळ शेती करताना शेतकरी बंधूंनी वीस बाय वीसवरती झिगझॅग पद्धतीने लावली की बागेमध्ये झिगझॅग पद्धतीमध्ये अंतर वाढतं आणि जेणेकरून शेतकरी बंधूंना आपल्याला आंतरपिकं घेता येतात. नारळ शेती जर म्हटलं तर पन्नास वर्षापर्यंत लाँग लाईफ पीक आहे आणि ज्याला बारा महिने फळं येतात. आणि नारळ पाणी म्हटलं तर जागेवर आपला पंचवीस रुपये ननवरे काकांनी विकलेला आहे. आता नारळ घेणारे पण व्यापारी आपल्याकडे असल्यामुळं जसं आपण आंब्याचे व्यापारी देतो, शेतकरी बंधूंना पेरूच देतो आहे, लिंबूचे देतो आहे, तसं नारळ घेणारे पण व्यापारी आपल्याकडे आहेत. आता स्वतः मी बी ए शहरी असल्यामुळं महाराष्ट्रात माझी सर्व ठिकाणी असे लागवडी झाल्यानंतर शेतकरी बंधूंना सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. तर अशा प्रकारचे लोडिंग जे बघतो आपण आपल्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना फळ लागवडीपासून, आता हे नारळ ज्यावेळी लागवड करणार आपण त्यावेळी याला खड्डा जो पाहिजे अडीच बाय अडीच बाय अडीच फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत एक पाटी येणार, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. सातव्या दिवशी परत आळवणी दिल्यानंतर एक महिन्याने याला डी ए पी शंभर ग्रॅम द्यायचा आहे. रिंग पद्धतीनं कुठलीही खतं ही रिंग पद्धतीने द्यायची आहेत. मातीची भर लावायची आहे. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला डी ए पी युरिया शंभर शंभर ग्रॅम असं दोनशे ग्रॅमचा डोस आपण द्यायचा आहे. त्यानंतर पाच महिन्यातून एकदा ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम, एकोणीस एकोणीस एक किलो अशी आळवणी द्यायची आहे. त्यानंतर सहाव्या महिन्यात दर सहा महिन्याला नारळाला मीठ एक किलो, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट दहा सव्वीस सव्वीस दोनशे ग्रॅम अशी खतं देत राहायचं आहे, जेणेकरून नारळाचा बुंदा वाढला की उत्पादन वाढत जातं. आणि जो नारळ बुंदा वाढल्यानंतर आपल्याला एक वर्षाकाठी पाचशे साडेपाचशे पण नारळ उत्पादन देत जातं. तर अशा प्रकारची आपण जर तयार झाड लावलीत तर आपल्याला लगेच उत्पादन मिळतं. आणि लहान रोप मोठं करून वाढवण्याचे वेळ घालवतो आपण, त्यापेक्षा ही जी रोप आहे ती बुंदा बनायला लागला यांचा आता बघू शकतोय.
अशा प्रकारचा बुंदा बनत असल्यामुळं आणि रोपाची उंची दहा बारा फूट असल्यामुळं रोपं लावली की आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. नारळ म्हटलं तर नारळ पाण्यासाठी बुटकी जात आणि चारशे ते साडेचारशे मिली पाणी. व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. आणि आपण नारळ शेती, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना शेती करायला वेळ नाही त्यांनी चिंचेची लागवड करावी. पी के एम चिंच मिळते आपल्याकडं, साईज चांगले येते, उत्पादन चांगलं मिळतं. त्याचबरोबर आता अलीकडेच आपली सफेद जांभळ निघालेली आहे, थाई सफेद जांभळ, ती पण रोपं आपल्याकडे मिळतात. कोकण भाडोली जांभळ अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. तर अशा प्रकारची रोपं सर्व मिळत असल्यामुळं, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळत असल्यामुळं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपं घरपोच, शासनमान्य नर्सरी म्हटल्यानंतर अनुदानाला बिल हे आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आज ज्या माझ्या महाराष्ट्रात पाचशे बागा डेव्हलप झालेल्या आहेत, नारळ चालू झालेले आहेत, आता त्यामध्ये तुमच्या कनेरवाडी परिवजनामधील गोवर्ण गोवर्धन मुंडे म्हणून काका असतील, त्यांनी साठ किलोच्या बॅगमधला नारळ लावलेला दीडच वर्षात चालू झालेला आहे. तर अशा प्रकारचे सर्व ठिकाणी आता सोलापूरमध्ये जी आपली आंबा लागवड जास्त आहे, अगदी सोलापूरमध्ये तुळजापूर रस्त्याला सुरतगाव, काटगाव असेल, त्याचबरोबर गंजेवाडी, तामरवाडी टोलनाका असेल, तसेच वाकी शिवणे असेल, नाजरे मठ असेल, कोळा, जुनोनी, तिपेआळी, जत, शिगाव, चोरोची ह्या सर्व भागात आपली केशर आंब्याबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर सोलापूर भागात एक चांगली शे शेती झालेली आहे. त्याचबरोबर जांभळ शेती जर म्हटलं तर आता सांगोल्यामध्ये, त्याचबरोबर नगर, पारनेर ह्या भागात झालेली आहे. चिंच म्हटलं तर आपल्याला अगदी कोल्हापूरपासून सोलापूर, कवठेमहांकाळ, जत, सांगली या भागात झालेली आहे. तसंच अदर ठिकाणी म्हटलं तर आपली नारळाची लागवड नेल्लोरमध्ये एक चार्टर्ड अकाउंट सी ए आहेत, अडतीस लाख रुपयाचा नारळ त्यांना मी दिलेला आहे. त्याचबरोबर राजस्थानमध्ये नारळ शेती आपली झालेली आहे. त्याचबरोबर सहारनपूरचे बत्रा ट्रान्सपोर्ट म्हणून मोठे ट्रान्सपोर्ट आहे दिल्लीमध्ये, त्या व्यक्तीने पण यमुनानगरला सहारनपूर जे आहे उत्तर प्रदेशमध्ये तिथं नारळ शेती केलेली आहे. अशी महाराष्ट्रात माझे चार लाख कस्टमर असल्यामुळं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, त्याचबरोबर चॅनलवरती आपल्याला लागवडीपासून सर्व सर्व मार्गदर्शन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण स्वतः मी गाडी भरताना इथं असल्यामुळं अशा प्रकारचे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंग नंतर घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारळ शेती, हायब्रिड कोकोनट ट्री.